दोस्तों, आप देख रहे हैं News 15 Live. इस वक्त मैं मौजूद हूं मानखुर्द के लल्लू भाई कंपाउंड इलाके में। हमारे साथ भारतीय जनता पार्टी के नेता है दिनेश घोटने जी, जो दारू की जगह दूध वाटप कर रहे हैं। लोगों जनता में इस तरह का मैसेज देना चाहते हैं कि दारू न पी करके दूध पियो, शरीर के लिए आपको फायदेमंद है। हम उनसे जानना चाहेंगे कि दिनेश जी, आप क्या कहना चाहते हैं? दारू की जगह आज आपने दूध वाटप का कार्यक्रम रखा है, यह जो संकल्पना है आपको कहाँ से सूझी है? हमारे साथ आइए बात करते हैं। दिनेश जी है, दिनेश घोटने, उनसे जानना चाहेंगे।
नमस्कार, माझं नाव दिनेश कृष्णा घोटणे. मी भारतीय जनता पार्टी मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेचा उपाध्यक्ष आहे. आज आम्ही इथे जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा भारतीय जनता पार्टी NGO सेलचे वार्ड अध्यक्ष 141चे श्री आकाश शर्मा यांच्या आयोजकतेखाली आज या कार्यक्रमाचं आयोजन आज लल्लूभाईला संविधान चौकामध्ये आपण इथे या ठिकाणी केलेलं आहे. हे आयोजन आपण ह्याच्यासाठी केलं आहे की आज 31 आहे. आजच्या दिवशी तर तुम्ही बघताय की आज ठिकठिकाणी दारू पिऊन सेलिब्रेशन केलं जातं, पण आपल्या संकल्पनेनुसार आम्ही आज जवळजवळ 3-4 वर्ष झाले ही संकल्पना आम्ही जोपासली आहे आणि या संकल्पनेनुसार आम्ही आज या ठिकाणी दारू नका पिऊ, दूध पिऊन सेलिब्रेशन करा असं आम्ही या ठिकाणी आज हे आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला लल्लूभाईमध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही संकल्पना आज मी तुम्हाला सांगितलं ना की गेल्या 4 वर्ष आम्ही करतोय. ही संकल्पना वारकरी संप्रदाय यांनी एक मॅसेज दिला होता गेल्या वेळेस की दारू पिऊ नका आणि दारू न पिता दूध पिऊन सेलिब्रेशन करा, 31 डिसेंबर साजरा करा. यानुसार आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी NGO सेलच्या माध्यमातून आज लल्लूभाई कंपाऊंडमध्ये वॉर्ड क्रमांक 141मध्ये आज संविधान चौकात पवित्र स्थानी आम्ही आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केले आणि या कार्यक्रमाला आज चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि तसेच आपल्या भारतीय जनता पार्टीचे NGO सेलचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आपल्या वॉर्डाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे मित्र, सहकारी आणि आमच्या पक्षाचे पदाधिकारी, आमचे पत्रकार बंधू श्री संजय निराळेजी हे पण या ठिकाणी यांनी हजेरी लावली कार्यक्रमात आणि यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. News 15 लाईनच्या सर्व दर्शकांना सर्वात पहिल्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना मी विनंती करतो की आपणही दारू न पिता मद्यप्राशन न करता आज दूध पिऊन नवीन वर्षाचं स्वागत करूया. एवढंच बोलतो मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं हूँ वार्ड क्रमांक 141 का वार्ड अध्यक्ष हूँ इधर का। मैं लल्लू भाई कंपाउंड का भी लगता हूँ मैं वार्ड अध्यक्ष इधर का। तो जैसे कि मतलब मेरा कहने का मतलब ये है, नशा मुक्त करना है हमको इधर। तो इसे अच्छा दारू मत पीजिए आप, इधर आके दूध पीजिए। दूध पियोगे तो स्वस्थ रहोगे। हाँ, दारू पी के पियोगे तो कहीं नहीं कहीं नहीं और रहोगे आप, समझ रहे हो। तो इसके लिए हम ये कह रहे हैं, हमको हमारा यही एक सूचना है कि जैसे कि आप दूध पीजिए, दारू में पैसा वेस्ट मत कीजिए। हाँ,
आप युवा हैं, सभी युवा वर्ग से किस तरह का अपील करना चाहेंगे?
सर मैं यही कहना चाहता हूँ, जितने भी यंग लोग हैं यहाँ पे, वो लोग मतलब कहीं और जाने से अच्छा कि आप लोग ये दूध पीजिए। हाँ, आप लोग मतलब यहाँ वहाँ जाके मतलब दारू या फिर जो कुछ भी नशा होता है वो सब मत कीजिए। मैं यही आपसे सबसे विनती करता हूँ कि आप दूध पीजिए, दारू मत पीजिए।
त्यांना विशाल विजय नारकर. ॲक्च्युली हा उपक्रम या तसं म्हणशील तर व्यसनमुक्ती उपक्रम आहे. कारण आता तरुणाधीन पिढी ती व्यसनाधीन चालत चालली आहे. त्यांना काहीतरी आपण चांगल्या मार्गावर म्हणजे लावण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या घोटणे साहेब आहेत, माणिक साहेब आहेत, आकाश शर्मा आहेत, ते आमचे NGO सेलचे सगळे जंगला साहेब आहेत, प्रणिताताई आहेत, सगळेजण आम्ही एक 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 सगळेजण एकत्र एकत्र मदत करतो आहे. आणि त्या त्या माध्यमातून जर आमच्या पद्धतीन जर कोण जर सुधरत असेल तर चांगलीच गोष्ट ना.
मला आज बरं वाटतंय की आज साहेबांनी मला दूध प्राशन केलंय करून, कारण की आज मी इथं आलो आहे. बाबासाहेब
दूध पिऊन 31st मनवायचा मजा कसं आहे?
एकदम मस्त आहे. बाबासाहेबांच्या इथं मी चरणी आलो आहे. बस दादांनी मला दोन गोष्टी बोलायला दिले, हेच मी आभार मानतोय बस.
चांगलं वाटतंय ना? दूध पिलं तर हेल्दी होईल बॉडी, शरीर चांगलं राहील.
ते आहे. ते आहे.